दौलत भाग 7. दौलत काही सेकंद त्या सुंदर अक्षराकडे बघत राहिला. प्रत्येक शब्द मोत्यासारखे वाटत होते. अचानक त्याची नजर अक्षरांवर. तुम्हाला माझ्यामुळे त्रास झाला, मनस्ताप झाला, त्यासाठी माफ करा. तुमचा गैरसमज झालाय. ज्या गोष्टीत माझी काहीच चूक नाही, त्या न केलेल्या चुकीसाठीही मी माफी मागते तुमची. तुम्हाला फसवून लग्न नाही केलं, विश्वास ठेवा. या ओळी वाचून दौलत समजून गेला, हे कोणी लिहिलं आहे? त्याचा जबडा घट्ट झाला. वही बंद करून टाकावी वाटलं, पण तिने एवढं काय लिहिलं आहे हे वाचावं एकदा असं त्याला वाटलं. म्हणून त्याने परत पुढच्या ओळी वाचल्या. तुम्ही माझं काही ऐकून घ्यायलाच तयार नव्हता, नीट बोलतही नव्हता, म्हणून मी असं लिहिलं. तुमच्या घराकडे बघून किंवा तुमचा पैसा बघून लग्न नाही केलं. माझ्या बाबांचं घर चाळीत 2 खोल्यांचं आहे, पण त्यांनी अशी शिकवण नाही दिली आम्हाला. आम्ही फक्त थोडा स्वार्थ बघितला आणि तुमचा स्वभाव, तुमचं स्पष्ट बोलणं, तुमचे मतं स्पष्ट लग्नाआधी सांगणं, या गोष्टी आवडल्या. बाबांना वाटलं तुम्ही चांगले व्यक्ती आहात, माझ्यासाठी योग्य आहात. मलाही जास्त शिकलेला नवरा नसला तरी प्रेमळ, मायाळू, मला वेळ देणारा, माझ्याकडेही थोडंसं लक्ष देणारा, जगाच्या वाईट नजरांपासून वाचवणारा असावा असं वाटत होतं. वाईट नजर तर होतीच त्या मुलाची माझ्यावर. ज्या मुलाला तुम्ही मुंबईत पाहिलं तिथं दादागिरी करतो तो. त्याने आधीही मला खूप वेळा अडवलं होतं, लग्नासाठी विचारलं होतं. मी स्पष्ट नकार देऊन बाबांना सांगितलं. बाबा त्याला ओरडले तरीही तो बदला नाही, घाबरला नाही. उलट पळवून नेईल अशी धमकी दिली होती. मी घाबरले होते म्हणून घरातच राहायचे. नोकरी करण्याची इच्छा होती पण नाही पूर्ण करू शकले. मला भीती वाटायची. मागे एकदा घराबाहेर पडले तर त्याने परत लग्नासाठी विचारले, पळवून नेईल म्हणाला. तेव्हा मला जास्त भीती वाटली होती, म्हणून आई बाबा मला आत्याकडे गावाला घेऊन आले. तुम्ही शीतलला बघायला आले तेव्हा मी तिथेच घरी होते, पण बाहेर नव्हते आले. मग बाबांनी माझ्यासाठी तुमचा विचार केला. तुमचा प्रभाव पडला होता त्यांच्यावर. मला काहीच हरकत नव्हती. पुन्हा मुंबईला जायची भीती वाटत होती. तिकडे नको जायला असं वाटत होतं. तुमच्या घरी इथे आले तेव्हाच तुम्ही मला आवडला होतात.
तुमचं स्पष्ट बोलणं मनाला पटलं होतं. त्यानंतर लग्नाच्या खरेदीलाही तुम्ही समजून घेतलं. मी फक्त मला एक सुरक्षित जागा बघितली होती, दुसरा कुठला फायदा बघितला नव्हता. त्यासाठीही माफ करा मला. मी स्वार्थी झाले. हे सगळं आधीच सांगायला पाहिजे होतं मी, पण नाही आलं डोक्यात. वाटलं नव्हतं असं होईल. माझा पाय दुखत होता तेव्हाच मला समजल तुमच्या मनात माझ्याविषयी काहीच नाही. राधाला लागल्यावर तुमच्या चेहऱ्यावर किती काळजी होती पाहिली मी. नाही, तक्रार नाही, तो हक्कही नाही मला. आनंदच आहे. भाऊ आणि मुलगा म्हणून तुम्ही खूप चांगले आहात, पण कदाचित तुमची बायको म्हणून मी तुमच्या लायक नाही. आत्ताही मी आत्याकडे गेली आहे. बाबांसोबत परत मुंबईला जायला अजूनही भीतीच वाटते. त्यांना सांगायचं धाडस झालं नाही. पण तुम्ही म्हणत असाल तर सांगेल. तुम्ही त्यांच्याशीही बोलून विचारू शकता. आणि जर तुम्हाला माझ्यामुळे तरीही त्रास होणारच असेल, जर तुम्ही लग्न मोडायला म्हणत असाल तरी मला तक्रार नाही. माझी काहीच अपेक्षा नाहीत. तुम्ही आनंदी राहा. माझ्यामुळे त्रास करून घेऊ नका. मला फक्त थोडंसं प्रेम पाहिजे होतं. राधाला जीव लावता तेवढा नाही लावला तरी चाललं असतं. कारण जो माणूस आपल्या आई आणि बहिणीचा आधी विचार करतो तो बायकोला दुखावणार नाही असं वाटत होतं. पण ठीक आहे, माझं नशीब खराब. तुम्हाला मिळवूनही परत गमावलं. तुम्हाला वाटलं असेल दागिने बघून किंवा मोठं घर बघून लग्न केलं, पण तसं अजिबात नाही. माझं मन नाही समजणार तुम्हाला. तुम्ही त्या दिवशी दागिनाच म्हणाले तेव्हाच मी दागिने काढून ठेवले होते. आत्ताही मी तुमच्या घरून काहीच घेऊन आले नाही. सगळे दागिने आरशाच्या खाली ड्रॉवरमध्ये माझ्या रुमालात बांधून ठेवले आहेत. तुम्ही पाहून घ्या. चुकून काही कमी असतील तर मी भरून देईल, पण आरोप नका लावू. फक्त मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे, ते नाही काढून ठेवू शकले. तुम्ही म्हणत असाल तर नंतर परत करेल. तुमचा जो निर्णय असेल तो मला सांगा फोन करून. मग मी बाबांकडे जाईल, सांगेल त्यांना.
शेवटची ओळ वाचून दौलतने आवंढा गिळला. श्वास अडकला होता त्याचा. तिची ही बाजू त्याला माहीतच नव्हती ना त्याने कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. राग आला होताच तिचा. तो स्वतःच ते पडताळून बघत होता, वेळ घेत होता, पण तिने निघून जावं असा विचार नव्हता केला त्याने. त्याने पाहिलं, त्या पानांवर वाळलेले पाण्याचे थेंब होते. म्हणजे ती लिहिता लिहिता पण रडत असावी. आता त्याचं मन कळवळलं. तिने फक्त आधार पाहिला होता. अरे, तिला इथे त्याच्याकडून काय वागणूक मिळाली? विचार करून त्याच्या हृदयात कळ उठली. अस्वस्थ झाला तो. हातात वही पकडण्या एवढेही त्राण राहिले नाहीत असं वाटलं. खूप मोठी चूक झाली होती त्याच्याकडून. तिच्यावर विश्वास ठेवला नव्हता. तिला समजून घेतलं नाही. तिचा एक शब्दही ऐकून घेतला नाही. हे तर हेवर तिच्यावर संशय घेतल्यासारखा वागत होता. नवीन लग्नाची सुरुवातच अशी झाली होती. त्याला स्वतःलाच स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप येत होता. तो खिन्न मनानं बेडवर बसला. त्याच्या या परिस्थितीवर त्याचं त्यालाच हसावं की रडावं कळत नव्हतं. स्वतःबद्दल राग आणि गौरीबद्दल फक्त वाईट आणि सहानुभूती वाटत होती. हातातली वही त्यानं बळच हातानं बाजूला ठेवली. सुन्न झाला होता तो. तिनं तिची बाजू स्पष्टपणे मांडली होती, जी थेट त्याच्या हृदयापर्यंत पोहोचली. खरेपणा होता तिच्या शब्दांमध्ये आणि त्या पानावर पडलेल्या आसवांच्या थेंबांमध्ये. तो बराच वेळ तसाच बसून होता. श्वास, बेचैनी वाढली होती. दुसरे कुठले विचार डोक्यात नव्हते. तिचा त्या दिवशीचा समजावतानाचा रडका चेहरा त्याच्या डोळ्यासमोर अस्पष्टसा आला. त्याला नीट आठवतही नव्हते कधी तिला नजर भरून पाहिले आहे समोर. लग्नाच्या पहिल्याच रात्री तिला रडवले. पुन्हा तिच्याकडे पाहिले नाही ना तिची चौकशी केली. जर त्याच दिवशी ती सांगत असताना नीट समजून घेतली असते तर आज चित्र वेगळं असतं. ती आपल्या जवळ असती. मनोमन त्याची अस्वस्थता वाढली. नकोसं वाटायला लागलं सगळं. बऱ्याच वेळानं तो उठून खाली आला. खाली गड्यांनी म्हशींचे दूध काढून त्यांना खायला टाकले होते. आईचा स्वयंपाक झाला होता. राधा तिचा अभ्यास करत बसली होती. आज खूप जास्त शांतता वाटत होती. आज घरात नेहमीसारखे तिघेच होते तरी.
आईनं जेवायला हाक मारली. एक दोन घास खाऊनच हात धुतला त्यानं. त्याला जेवायचीच इच्छा राहिली नव्हती. आईनं चेहऱ्यावरून काहीतरी बिनसले असल्याचं ओळखलं. जेवायला म्हणाली, पण त्यानं नाही म्हणलं. दुसऱ्या दिवशी दौलत उठून मळ्यात गेला. बाग तोडायला माणसं होते. त्या कामातून त्याला वेळच मिळाला नाही. दिवस त्याचा त्यातच सरला. दुपारचं जेवण पण आईनं मळ्यात पाठवल्यामुळं तिथंच झालं. रात्री त्याला सदामामाचा फोन आलीन. भाचे, काही झालंय का तुमच्या दोघात? गौरी लईच शांत असते. उद्या वाढदिवस आहे तिचा. तिचे आईबाबा कालच गेलेत मुंबईला. पोरीचा चेहरा पार उतरलाय. मी म्हणत होतो उद्या तिकडं आणून सोडतो, पण ती नाही म्हणाली. मुंबईला जायचं म्हणत होती. मामा बारीक आवाजात नाराजीत बोलत होते. दौलत शांत खाकून घेत होता. तो काही म्हणाला नाही. एकटीच रडत होती वाटतं. मामी म्हणाली मला. काय झालंय, काही दुखतं का ते? पण सांगत नव्हती. नंतर बोलत बसली होती, पण काहीच उत्साह नाही. मामा पुढे पुढे बोलत होते. इकडे ते सगळं ऐकून दौलतला त्रास होत होता. हॅलो भाचे, ऐकायला येतंय ना? काय करू, मुंबईला सोडून येऊ का तिकडं सोडायला येऊ? कसं करायचं? का अक्कीला विचारू? मामा एकावर एक प्रश्न विचारत होते. तिकडे दौलतचा श्वास अडखळत होता. मुंबईला जायचं म्हणल्यावर पुन्हा हृदयात जोरात कळ जाणवली. बघतो मी, करतो फोन. कसा तरी बोलून दौलतने फोन कट केला. जेवण व्हायचं होतं. काळोख पडला होता. दूध डेअरीवर गेलं होतं. त्याला सुचेनासं झालं. अंगावर शर्ट चढवत त्याने मोठ्या गाडीची चावी घेतली. दारातून बाहेर पडायला लागला तसा आईने आवाज दिला. दौलत, अरे कुठे निघाला आता रातच्याला? आईने किचनमधून डोकावून विचारलं. तुझ्या सुनेला आणायला. बोलून दौलत पटापट बाहेर आला आणि गाडीत बसला. आई त्याच्याकडे बघत राहिली. नंतर हळूहळू गालात हसली.
कहाणी आवडली तर कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.